स्वागत आहे मित्रांनो तुम्हा सर्वांचे. मित्रांनो, तुम्ही म्हटल्याप्रमाणे मी आजपासून अंकगणित हा विषय घेणार आहे, ज्यामध्ये रिझनिंगसुद्धा महत्त्वाचे आहे आणि पोलीस भरती दोन हजार तेवीसमधील आलेल्या सर्व अंकगणित आणि बुद्धिमत्ता प्रश्नसंच आपण पाहणार आहोत. एकूण एक गणित घेणार आहे, कारण की तुमच्या म्हणण्यानुसार अंकगणित हा खूप महत्त्वाचा विषय आहे. कारण की कम्युनिटी पोस्ट टाकली होती, त्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे सत्तर टक्के प्लस विद्यार्थ्यांनी म्हटलेलं आहे की गणित हा विषय आधी घ्यायचा. तर मित्रांनो, त्याचप्रमाणे आपण आजपासून गणित हा विषय पाहणार आहे आणि तुम्हालासुद्धा कोणत्या प्रश्नामध्ये काही जरी अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मी तुम्हाला तो स्पष्टीकरणासहित सोडवून देईल. मालिकेतील प्रश्नचिन्ह जागी पर्याय शोधा. संख्या आहे पंधरा, बारा, तेरा, दहा, अकरा आणि आठ. प्रश्न चिन्ह. सर्वात आधी क्रम पाहायचा. क्रम कसा आहे? उतरता क्रम आहे, म्हणजेच आपण संख्या वजा करत जाऊ. पहा, पंधरातून तीन गेले किती राहतात? बारा. नंतर बारामध्ये एक जर मिसळला तर होते तेरा. तेरामधून पुन्हा तीन जर गेले तर दहा राहतात. दहा दहामध्ये पुन्हा एक जर टाकला तर अकरा होतात. अकरामधून तीन गेले तर आठ राहतो आणि आठमध्ये एक जर मिसळला तर आपलं उत्तर निघते किती? आठ अधिक एक म्हणजेच नऊ. पर्याय क्रमांक चार. हेच गणित आपण दुसऱ्या पद्धतीने सुद्धा सोडवू. पहा कसे होईल. पंधरा वजा दोन किती येतात? तेरा. बारा वजा दोन किती येतात? दहा. तेरा वजा दोन अकरा. दहा वजा दोन आठ. तसेच अकरा वजा दोन किती येणार? नऊ. पर्याय क्रमांक चार. बुद्धिमत्तेचं गणित तुम्ही कसंही सोडवा, फक्त उत्तर हे बरोबर आले पाहिजे. गणित सोडवताना दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, म्हणजेच तुमची गणित सोडवण्याची पद्धत, दुसरी गोष्ट वेळ. गणिताला जास्त वेळ न देता उत्तर निघायला पाहिजे. पुढचा प्रश्न पाहू. पहा, आधी अंकमालिका होती, आता अक्षरमालिका आहे. मालिकेतील प्रश्नचिन्हाजागी पर्याय शोधा. ई एफ एच के प्रश्नार्थक चिन्ह. आता पाहू आधी फरक. पहा, ई नंतर एफ येतो, म्हणजे यामध्ये फरक आहे का? नाही, झिरो. एफ नंतर जी येतो, जी नंतर एच येतो, म्हणजेच इथे एकचा फरक आहे, अधिक एक आपण ॲड करू कारण की आपण पुढे जात आहे. नंतर एच नंतर के येता, यामध्ये फरक आहे एच I जे म्हणजेच अधिक दोन. मालिका काय आहे तर झिरो अधिक एक अधिक दोन अधिक तीन. काय येणार तर के नंतर एल एम एन आणि ओ. तर आपलं उत्तर राहणार ओ, पर्याय क्रमांक तीन. आता इथे मी झिरो अधिक एक अधिक दोन लिहित आहे, तुम्हाला परीक्षेमध्ये लिहायचं काम पडायला नको, पण ते केव्हा होणार, जेव्हा तुम्ही सराव करणार. पहा, ई नंतर एफ, एफ नंतर जी एच, एच नंतर आय जे के, के नंतर एल एम एन ओ, पर्याय तीन, उत्तर संपलं. या स्पीडनं तुमचं उत्तर निघायला पाहिजे. पुढचा प्रश्न पहा, जर ए यास बी म्हणजेच तीनास चार, सी यास बी म्हणजेच आठास एक आणि ए म्हणजेच तीस, तर बी अधिक सी बरोबर किती? सोपं गणित आहे, पहा कसं होईल. ए यास बी किती आहे म्हणते तीनास चार. आता तीनास चार जेव्हा असते, जेव्हा या पद्धतीने जर गणित गणितामध्ये संख्या लिहिल्या असतात, याचा अर्थ काय असतो, तो आपण भागाकार देऊन पटमध्ये तो आपण उत्तर काढलेलं असते. नंतर आहे सी यास बी बरोबर आठास एक आणि आपल्याला हिंट दिलेली आहे ते म्हणजेच ए बरोबर तीस, ए बरोबर तीस. आणि आपल्याला जर ए बरोबर तीस दिलेला असेल आणि इथे ए बरोबर तीन आहे, म्हणजेच काय तर आपण इथे तीसला दहाने भागलेले आहे. म्हणजेच आपण काय करायचं, ए बरोबर तीन गुणिला दहा तर किती येणार तीस. ज्याप्रमाणे आपण याला दहाने भागले त्याचप्रमाणे यालासुद्धा आपण भागले असेल, म्हणून आपण इथे चार लिहिले, म्हणजेच बी बरोबर चार गुणिला दहा बरोबर चाळीस. आणि आपण यांना दोघांना जर भागले तर आपला रेशो निघेल तीनास चार, म्हणजेच इथे शून्य शून्य निघून जाईल, तीनास चार आपलं रेशो निघणार. ठीक आहे. तसेच सी यास बी म्हणजेच आठास एक, पण आपल्याजवळ बी तर आहे, बी इथे एक दिलेला आहे, आपल्याजवळ बी आहे, बी म्हणजेच किती चाळीस. म्हणजे आपण जर बी इथे चाळीस घेतला, चाळीस एक चाळीस, त्याचप्रमाणे जर सी काढायचा असेल तर आपल्याला आठला चाळीसने गुणावे लागेल, आठ चौक बत्तीस आणि आपला हा शून्य तीनशे वीस, म्हणजेच सी बरोबर तीनशे वीस. ए मिळाला, बीसुद्धा मिळाला, सीसुद्धा मिळाला. प्रश्न काय म्हणतो, बी अधिक सी बरोबर किती, तीनशे वीस अधिक चाळीस तीनशे साठ. आता हे पण अंक मी तीनशे वीस अधिक चाळीस इतकं बारीक आपण लिहिणार नाही, आपण इतकं पण बेसिक पाहणार नाही आहे. तर पर्याय क्रमांक दोन तीनशे साठ. तुम्हाला जे गणित समजणार नाही ते मला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून मी तेच गणित येणाऱ्या व्हिडिओमध्ये एक रिव्हिजन बेस म्हणून घेऊ शकतो. ठीक आहे, पुढचं गणित पाहू.
पहा, जर सांकेतिक भाषेत बेस्ट हा शब्द डी सी यू आर असा लिहिला तर गुड हा शब्द कसा लिहिला जाईल? पहा कसे होईल, बेस्ट बरोबर डी सी यू आर आणि आपल्याला काय पाहिजे, गुड बरोबर काय लिहिणार. अशा वेळेस आपण काय करतो, अक्षरातील शब्दातील प्रत्येक अक्षर पाहतो. पहा इथे इथे बी आहे, इथे डी आहे, म्हणजेच बी नंतर सी येतो आणि सी नंतर डी. आपण बी अधिक एक जर केला तर आपल्याला डी. नंतर इथे ई आहे, इथे सी आहे, याचा अर्थ काय झाला, आपण एक अक्षर मागे गेलो. ईच्या आधी काय येते, डी ए आणि डीच्या आधी सी येते, म्हणजेच वजा एक. म्हणजे आपल्याला मालिका जवळपास मिळाली, अधिक एक वजा एक. यस नंतर अधिक एक करू तर यस टी आणि आपल्याला मिळेल यू. इथे टी आहे, वजा एक करू आपण, टीच्या आधी येतो यस आणि यसच्या आधी येतो आर. तर आता पाहू आपण गुड या शब्दाबद्दल. आता जी नंतर अधिक एक जर केले तर जी एच नंतर येणार I O वजा एक करू आपण. पहा वजा एक काय होणार, ओच्या आधी येतो एन, एनच्या आधी यम. ठीक आहे, नंतर ओ आहे, इथे आपण अधिक एक करू तर काय येणार, ओ नंतर पी, पी नंतर क्यू आणि इथे डी आहे, डीच्या आधी एक संख्या सोडून एक अक्षर सोडून लिहिणार आपण वजा एक, डीच्या आधी सी आणि नंतर बी, म्हणजेच आपलं उत्तर राहणार I M Q B, पर्याय क्रमांक दोन. समजलं सर्वांना? विद्यार्थी मित्रांनो, पर्यायामध्ये जर एकच पर्याय हा दोन वेळा फक्त एका अक्षराच्या अक्षराच्या फरकाने असेल तर उत्तर काढताना घाई करायची नाही. आपण जर फक्त I am Q काढले असते आणि पर्याय क्रमांक चार बरोबर दिला असता तर आपला मार्क गेला असता. ठीक आहे, तर घाई करायची नाही, पण उत्तर लवकर काढायचा प्रयत्न करायचा. पुढचा प्रश्न पाहू. अक्षर गट निवडा किंवा शोधा. पहा इथे आपल्याला विसंगत अक्षर गट काढायचा आहे. पहा आधी आपण एका अक्षर गटाबद्दल पाहू. सी, सी नंतर काय येते, डी, ई, एफ, जी आणि नंतर येतो एच. म्हणजेच एका अक्षराच्या मध्ये चार अक्षरांचा अंतर आहे आणि नंतर एच येतो. पहा इथे लिहितो मी सी, एच आणि एम या दोन अक्षरांच्या मध्ये चार अक्षरांचा फरक आहे. आता इथे पाहू, एच नंतर I J K L, L नंतर एम येतो, म्हणजेच इथे सुद्धा आपल्याला चार अक्षराचा फरक दिसतो. म्हणजेच प्रत्येक अ-, प्रत्येक अक्षर गट हा चार अक्षरांच्या फरकाचा असायला पाहिजे. नंतर पहा एच एम आर, आता एच आणि एन नंतर एम आहे म्हणजेच चारचा फरक आहे. एम नंतर पाहू ओ पी क्यू आर, म्हणजेच हे सुद्धा बरोबर आहे. एम नंतर एन ओ पी क्यू आणि नंतर आला आर, हा गटसुद्धा बरोबर आहे, हा सुद्धा बरोबर आहे. नंतर पहा डी, डी नंतर ई एफ जी एच आणि नंतर येणार I, I नंतर पाहू जे के एल एम आणि नंतर येणार एन, म्हणजे हा सुद्धा बरोबर आहे. प्रश्नाचं उत्तर येणार एल पी यू. न सोडवता आपण उत्तर काढू शकतो, कारण की आपल्याला माहीत आहे की जे तीन अक्षर गट आहेत ते अगदी बरोबर आहे. पर्याय क्रमांक चार. समजलं सर्वांना? अशा हा सुद्धा विचारलेला प्रश्न आहे. तर अशा प्रकारचा जर प्रश्न आला तर याच पद्धतीने आपण फरक काढून उत्तर काढू शकतो. पुढचा प्रश्न पाहू. पहा, पूजाचा जन्म रविवारी दिनांक एक डिसेंबर एकोणीसशे शहाण्णवला झाला. वाढदिवस कोणत्या दिवशी येईल? पहा मित्रांनो, पूजाचा जन्म जो आहे तो झाला एक डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव. ठीक आहे. आधी आपण वर्षाचा विचार जर केला तर शहाण्णवला जन्म झाला आहे. पहिला वाढदिवस येईल एकोणीसशे सत्त्याण्णवला, दुसरा वाढदिवस येईल एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला, ठीक आहे, आणि तिसरा वाढदिवस येईल एकोणीसशे नव्याण्णवला. आता यामध्ये कुठे तुम्हाला लीप वर्ष दिसत आहे का? नाही. आता हे लीप वर्ष काय असते हे आपण कालमापन चॅप्टर या चॅनलवर घेणार आहे, त्यामध्ये पूर्ण पूर्ण प्रकार आणि त्याच्यावरचे गणित पाहू. ठीक आहे. तर इथं पहा, चार वर्ष लिहिले आपण. पहिला वाढदिवस एकोणीसशे सत्त्याण्णव, दुसरा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, तिसरा एकोणीसशे नव्याण्णव. तारीख सर सेम राहणार. आता एक लक्षात ठेवा मित्रांनो, जेव्हा कधी लीप वर्ष नसते त्यावेळेस एका वर्षानंतर त्याआधीचा वार हा पुढचा पुढच्या वर्षी त्याच तारखेला एका दिवसाने पुढे जातो. हे लक्षात ठेवायचं की समजा जर आज सोमवार असेल तर पुढच्या वर्षी आजच लीप वर्ष नसेल तर सोमवारचा मंगळवार होईल. ठीक आहे. तर मग आता जर एक डिसेंबर एकोणीसशे शहाण्णवला रविवार असेल ठीक आहे, रविवार असेल तर इथे येणार सोमवार, इथे मंगळवार आणि इथे येणार आपला कोणता वार? बुधवार. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक राहणार तीन. गणित वाचल्यानंतर कन्फ्यूज व्हायचे नाही. पहा गणित, प्रदीपचा वर्गात वरचा क्रमांक नववा तर तळापासून अडतीसवा आहे, तर वर्गातील विद्यार्थी संख्या किती? काहीच नाही करायचं, जो क्रमांक दिलेला आहे तो लिहून घ्यायचा. वरतून नववा आहे, तळापासून अडतीसवा आहे, या दोघांची करायची बेरीज. अडतीस आणि नऊ किती होतात? सत्तेचाळीस. आणि त्यामधून एक मायनस करायचा, कारण की आपण प्रदीप दोन वेळा मोजला गेला म्हणून एक मायनस करायचा, किती येणार? सेहेचाळीस. पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर राहणार. किंवा आपण असं सुद्धा लिहू शकतो, हा झाला प्रदीप, याच्या पुढे हा पुढून नववा क्रमांक आहे म्हणजेच याच्या पुढे आठ विद्यार्थी आहेत आणि या बाजूने अडतीसवा क्रमांक आहे म्हणजेच या बाजूने सदोतीस विद्यार्थी आहेत. दोघांची करायची बेरीज म्हणजे जे त्याच्या आजूबाजूने विद्यार्थी आहेत त्यांची बेरीज करायची. किती येते? आठ आणि सात पंधराशे पाच, हातचाला एक आणि इथे चार, पंचेचाळीस आणि एक आपला प्रदीप किती होणार? पंचेचाळीस अधिक एक सेहेचाळीस. आलेले गणित आहेत सर्व सोपी आणि कठीण आपण गणित सर्व यामध्ये पाहत आहे म्हणून आपण हे सोडवले. पुढचा प्रश्न पाहू घ्या, त्यापेक्षा सुद्धा सोपं गणित आहे. जर ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग बरोबर बस तर उड्डाण बरोबर काय राहणार? विमान. ठीक आहे, आता इथे ऑप्शनमध्ये पक्षी, पतंग, हवा आहे, पण आपण इथे यंत्राचा विचार केला आहे. ड्रायव्हिंग बरोबर बस तर उड्डाण बरोबर विमान. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व गणित विचारलेले आहेत. आपण यामध्ये सोपे असो किंवा कठीण असो सर्व गणित आपण घेणार आहे. तरी सर्व विद्यार्थी मित्रांनी आपल्या सर्व जवळील मित्रमैत्रिणींना या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचासुद्धा सराव होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि तुम्हाला कोणत्याही प्रश्नाचं जर उत्तर काढायचे असेल किंवा कठीण जात असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा, आपण ते सोडवण्याचा प्रयत्न करू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.